नमस्कार. अभ्यासक्रमानुसार अंगणवाडी चालवणं म्हणजेच मुलांबरोबर नुसतं उपक्रम घेत राहणं असा त्याचा अर्थ होत नाही. विशिष्ट उपक्रम घेतल्यावर मुलांच्या कोणत्या क्षमता विकसित होणं अपेक्षित आहे, तो उपक्रम कोणत्या पद्धतीने घेतला जाणार आहे, उपक्रम घेण्यासाठी कोणती तयारी करायला हवी, शिकवलेली संकल्पना मुलांना समजली का नाही ते कसं तपासणार, या सर्व गोष्टींचा समावेश अभ्यासक्रमामध्ये होतो. आता हे सर्व घटक आपण क्रमाने बघूया. अभ्यासक्रमाचे मुख्यत्वे चार घटक असतात. पहिलं उद्दिष्ट किंवा अध्ययन निष्पत्ती. दुसरा घटक अध्यापन पद्धती, नियोजन आणि वर्गव्यवस्था आणि मूल्यमापन. आता आपण यापैकी प्रत्येक घटक समजून घेऊया. उद्दिष्ट म्हणजे ठराविक कालावधीच्या शेवटी मुलाला कोणती कौशल्य व क्षमता प्राप्त होणं अपेक्षित आहे याबद्दल केलेली विधानं किंवा वाक्य. आता पुढील वाक्य वाचून पहा. जेवून झाल्यावर बालकाला स्वतःचे हात कोणाच्याही मदतीशिवाय धुता येणं. आकारमानाप्रमाणे 5 वस्तू क्रमाने लावता येणं. गोष्ट ऐकल्यावर ती स्वलिपीमध्ये लिहिता येणं. या वाक्यावरून तुम्हाला उद्दिष्ट म्हणजे काय याचा अंदाज आला असेल. मुलांचं सातत्यानं मूल्यमापन करणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांना उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी नेमकी कोणती जास्तीची मदत किंवा अनुभव देण्याची आवश्यकता आहे ते समजतं. अध्ययन निष्पत्ती. अभ्यासक्रमाची मांडणी विविध प्रकारे केली जाते. काही अभ्यासक्रमांमध्ये उद्दिष्ट न देता अध्ययन निष्पत्ती दिल्या जातात. अध्ययन निष्पत्ती म्हणजे एखादं सत्र, कोर्स किंवा अभ्यासक्रम शिकल्यानंतर मुलांमधील मापनयोग्य म्हणजे मोजता येईल असं कौशल्य, क्षमता, ज्ञान किंवा मूल्य. अध्ययन निष्पत्तीची दोन वैशिष्ट्य सांगता येतील. एक म्हणजे नेमकेपणा.
दिलेल्या अध्ययन निष्पत्तीतून मुलाला काय करता येणं अपेक्षित आहे ते नेमकेपणाने दिलेलं असतं. म्हणजे मूल इतरांबरोबर बोलते असं नुसतं न म्हणता मूल आजूबाजूच्या ओळखीच्या लोकांबरोबर संभाषण करते, रोजच्या शालेय प्रसंगांमध्ये समवयस्क व शिक्षकांबरोबर संभाषण सुरू करते किंवा घटना, प्रसंग, गोष्ट किंवा त्यांच्या गरजा यांच्याशी संबंधित संभाषणामध्ये सहभागी होते आणि प्रश्न विचारते. अशा प्रकारे नेमकी मांडणी केलेली असते. बालकाला एखादी गोष्ट शिकवल्यावर त्याचं वर्तन, आकलन या बाबी मापन करण्याजोग्या असणं आवश्यक आहे. राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये विकासाच्या सर्व क्षेत्रातील क्षमतांसाठी अध्ययन निष्पत्ती देण्यात आल्या आहेत. उदाहरणार्थ CG 3 म्हणजे सुदृढ आणि लवचिक शरीर विकसित होते या अभ्यासक्रमाच्या ध्येयासाठी C3.1मध्ये विशिष्ट कृती करताना ज्ञानेंद्रियांच्या संवेदना व शारीरिक हालचाली यात समन्वय दर्शवतो. या क्षमतेसाठी आराखड्यामध्ये पुढील अध्ययन निष्पत्ती देण्यात आल्या आहेत. तुम्हाला समोर जो तक्ता दिसतो आहे त्यामध्ये 3 वर्ष वयासाठी चेंडू फेकणं आणि चेंडू लाथेनं उडवणं या कृती नियंत्रणाद्वारे करतो ही अध्ययन निष्पत्ती दिली आहे. तर चौथ्या वर्षासाठी त्यापेक्षा जास्त कौशल्य लागणारी अध्ययन निष्पत्ती दिली आहे. अशा प्रकारे एकच अध्ययन निष्पत्ती वाढत्या वयासाठी जास्त कठीण करत नेली आहे. अभ्यासक्रमाचा दुसरा घटक आहे अभ्यासक्रमाच्या पद्धती. औपचारिक पद्धतीमध्ये काय शिकायचं आणि कसं शिकायचं यांचा क्रम ठरलेला असतो. उदाहरणार्थ 1 ते 5 संख्यांची मोजणी. अनौपचारिक पद्धतीमध्ये मुलांच्या स्वतःहून शिकण्याच्या इच्छेला अंगणवाडीताई योग्य ते वातावरण निर्माण करतात, अनुभव देतात आणि त्यासाठी आवश्यक ते साहित्य पुरवतात. प्रकल्प पद्धतीमध्ये दर महिन्याला वाहने, प्राणी किंवा भाज्या यासारखा एखादा विषय घेऊन त्यावर आधारित 8 ते 9 उपक्रम घेतले जातात. याशिवाय विकास क्षेत्रांनुसार वार्षिक नियोजनही करता येतं. त्यामध्ये मुलांच्या विकासाच्या टप्प्यानुसार वर्षभराचं नियोजन केलं जातं. अंगणवाडीचं काम सुव्यवस्थित रीतीनं चालण्यासाठी नियोजन करणं महत्त्वाचं असतं. नियोजनाचं महत्त्व, वैशिष्ट्य व प्रकार याबाबतची जास्त माहिती आपण घटक क्रमांक 10 मध्ये अभ्यासणार आहोत.
पूर्वबाल्यावस्थेतील गरजा लक्षात घेऊन अंगणवाडीमध्ये सकारात्मक वर्ग वातावरण निर्माण करणं आवश्यक आहे. वर्ग वातावरणामध्ये वर्गरचना, वर्गातील उपक्रम, विविध नोंदी व रजिस्टर्स तसंच साहित्य, वेळ व मनुष्यबळ यांचं व्यवस्थापन या सर्व घटकांचा समावेश होतो. या सर्व घटकांचं व्यवस्थापन योग्यरित्या झालं तर अभ्यासक्रमाची अंमलबजावणी अधिक सुसूत्र पद्धतीने होते. याबाबतची अधिक माहिती आपण मॉड्यूल क्रमांक 7 मध्ये अभ्यासणार आहोत. मूल्यमापन हा अभ्यासक्रमातील एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. मुलांचं मूल्यमापन वेळोवेळी केल्यानं अनेक गोष्टी साध्य होतात. मुलांच्या गरजा, पसंतीक्रम आणि आवडीनिवडी ओळखता येतात. मुलांच्या अध्ययनाची माहिती मिळते व पुढील कृती व कार्यक्रमांचं नियोजन करता येतं. अध्ययनाचं संकलन करणं सोपं जातं. पालक, समुदाय, शासकीय अधिकारी यांसारख्या इतर भागधारकांबरोबर सहयोग आणि समन्वय करणं शक्य होतं. मुलाच्या ठराविक कालावधीमध्ये झालेल्या प्रगतीचा आढावा घेणं शक्य होतं. त्याचप्रमाणे वर्गातील सर्व मुलांच्या प्रगतीचा एकत्रित आढावाही घेता येतो. मुलांमधील वैविध्य लक्षात घेऊन कोणाला कोणत्या प्रकारचे जास्तीचे अनुभव देणं गरजेचं आहे ते ठरवता येतं. मुलांच्या विकासामधील आव्हानं आणि अध्ययन अक्षमता ओळखणं सोपं जातं. याबाबतची जास्त माहिती आपण मॉड्यूल क्रमांक 10 मध्ये अभ्यासणार आहोत. या घटकामध्ये मिळालेली माहिती आपण सविस्तररित्या पुढील इतर घटकांमध्ये अभ्यासणार आहोत. धन्यवाद.